सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. चारचाकी वाहनातून येऊन राहुरी परिसरामध्ये वाहनामधील डिझेल चोरी करणारी टोळी राहुरी पोलिसांनी शिताफीनं जेरबंद केली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली तिघांना पकडलंय, तर पोलिसांच्या हातावर तुरी देत चारचाकी वाहनासोबत दोघे जण पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अकरा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत चोरटे डिझेल चोरी करण्यासाठी आले आहेत, अशी गुप्त माहिती पोलीस निरीक्षक ठेंगे यांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, police Naik Pravin Ahire, police constable Satish Kurade, Ambadas Gite, Nadeem Shaikh आणि अंकुश भोसले यांच्या पथकानं संशयितावर अहिल्यानगर मनमाड महामार्गावर सापळा रचला. नगर पुणे महामार्गावर चास घाटात तेरा ऑगस्टला रात्री लुटारूंनी चांगला धुमाकूळ घातला. एकाच ठिकाणी काही वेळाच्या अंतरानं तीन वाहन चालकांना मारहाण करून लुटलंय. यात एक रिक्षा चालक, पिकअप चालक आणि त्याच्या समवेत असलेला शेतकरी आणि एका मारुती ओमनी चालकाचा समावेश आहे. चौघांच्या टोळीनं अगोदर दगड फेकून वाहनं थांबवली, नंतर वाहन चालकांना रस्त्याच्या खाली ओढत नेत लाकडी दांडक्यानं मारहाण करीत लुटलंय. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या तब्बल तीन वर्षानंतर अखेर बदल्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. काल शेवटच्या टप्प्यात संवर्ग चार मधील तीन हजार पंच्याण्णव शिक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नवीन शाळेत बदल्या मिळाल्या. या दरम्यान अनेक शिक्षकांना सोयीच्या शाळा मिळाल्यानं या बदली प्रक्रियेतून बहुत खुशी थोडासा गम असंच काहीसं चित्र पाहायला मिळालंय. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये गुरुवारी गावरान कांद्याच्या चाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटल आवक झाली होती. यावेळी एक नंबर कांद्याला प्रति क्विंटल पंधराशे ते एकोणीसशे रुपयांपर्यंत भाव मिळाला. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये तीनशे सहासष्ट ट्रकमध्ये त्र्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट कांदा गोण्या शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणल्या होत्या. यावेळी लिलाव पद्धतीनं झालेल्या खरेदीत एक नंबर कांद्याला प्रति क्विंटल पंधराशे ते एकोणीसशे रुपये, दोन नंबर कांद्याला एक हजार ते पंधराशे रुपये, तीन नंबर कांद्याला सहाशे ते एक हजार रुपये भाव मिळालाय. चार नंबर कांद्याला तीनशे ते सहाशे रुपये भाव मिळाला. पारनेर तालुका दूध संघ तब्बल दहा वर्ष बंद अवस्थेत होता, मात्र चार वर्षांपूर्वी पुन्हा सुरू झाल्यानंतर सध्या दररोज सुमारे सहा हजार लिटर दूध संकलित होत आहे, जे पूर्वी सत्तर हजार लिटर पर्यंत पोहोचत असे. हा संघ पुन्हा शेतकरी आणि संचालकांच्या ताब्यात देत पूर्वीचं वैभव परत मिळवून देण्याचा निर्धार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. याबाबत योग्य ती पावलं उचलण्यासंदर्भात चर्चा झाली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील घडामोडी. प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठे आलेल्या संघर्षांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, नव्या पिढीसमोर कष्टाची कहाणी रुजवण्यासाठी आपल्याच मातीत लढवय्या संघर्षाची प्रेरणादायी कहाणी महाराष्ट्रात प्रचंड गाजतीये. त्या देवा झिंजाड लिखित एक भाकर तीन चुली या कादंबरीचा वाचन अभिप्राय स्पर्धेचं आयोजन पिंटो ग्रंथालय कार्यवाहक समितीनं केलं आहे. एक ते तीन क्रमांक पटकावणाऱ्या वाचकांना रोख रक्कम, सन्मान चिन्ह तसंच दहा उत्तेजनार्थ सन्मान चिन्ह दिली जाणार आहेत. कैलासवासी लक्ष्मीबाई धनाजी थोरात यांच्या स्मरणार्थ हा उपक्रम असून डॉक्टर उत्तम थोरात आणि परिवारानं रोख बक्षीस, पुस्तक, सन्मान चिन्ह सौजन्य दिलंय. महाराणी अहिल्यादेवी यांचं जीवन देशासाठी आणि समाजाच्या उत्थानासाठी होतं. त्यांनी जात, धर्म, वर्ग यांच्या पलीकडे जाऊन अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी काम केलं. त्यांच्या एकात्मतेचा आदर्श अहिल्यानगरच्या नागरिकांनी पुढे चालवण्याची जबाबदारी पार पाडली पाहिजे, असं प्रतिपादन निखिल कवडे यांनी केलंय. रयत शिक्षण संस्थेच्या श्रीगोंदा येथील संकुलातील महादजी शिंदे विद्यालयात महाराणी अहिल्याराणी होळकरांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अभिनेत्री तथा हिमाचल प्रदेशच्या मंडी येथील भाजप खासदार कंगना रनौत यांनी आपल्या परिवारातील सदस्य आणि मित्रांसोबत काल संध्याकाळी साई दरबारात हजेरी लावली. साई समाधीचं दर्शन घेऊन धूप आरतीत सहभागी झाल्या. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची कन्या उर्वशी ठाकरे देखील कंगना सोबत होत्या. मात्र माध्यमांचे कॅमेरे पाहून उर्वशीनं कंगनापासून थोडं अंतर राखल्याचं चित्र दिसलं. दर्शनानंतर कंगना म्हणाल्या, पूर्वीची शिर्डी आणि आजची शिर्डी यात खूप बदल झालाय. नेवासा तालुक्यातील घोडेगाव इथं ऐन स्वातंत्र्य दिनी वाहतुकीचा बोजवारा उडालाय. सलग सुट्ट्या, त्यात पुन्हा हायवेवरील मोठमोठे खड्डे, त्यामध्ये अपघातांची मालिका सुरूच असल्यानं वाहतुकीचा तिढा कायम राहतोय. शुक्रवारी जनावरांचा बाजार दिवस, अनेक दिवसांपासून बंद असलेले कांदा मार्केट पुन्हा सुरू झाल्यानं आवक मोठ्या प्रमाणावर वाढली. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सुमारे तीन ते चार किलोमीटर पर्यंत वाहतूक ठप्प झाली होती. सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची वाहतूक सुरळीत करताना दमछाक होत होती. तालुक्यातील कवठे कमळेश्वर इथं दिवसा महिला साथीदाराच्या मदतीनं घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला अठ्ठेचाळीस तासांच्या आत अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलं. या कारवाईत अकरा लाख एकोणऐंशी हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
याबाबतचं सविस्तर वृत्त असं की सोमनाथ शिवाजी भडांगे हे बारा ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घरचं कुलूप तोडून घरातील नऊ लाख ब्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आहे. सदर घरफोडीच्या घटनेबाबत संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.